शेतकरी मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये वाढ झाली आहे. चला तर मग बघूया संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे भाव. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे लातूर. जास्तीत जास्त भाव आहे 4498 रुपये, कमीत कमी भाव आहे 4000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी सोयाबीनचा भाव आहे 4350 रुपये. पुढच्या बाजार समिती आहे अकोला. आवक आहे 4100 क्विंटल. जास्तीत जास्त सोयाबीन भाव आहे 4480 रुपये, कमीत कमी भाव आहे 4000 रुपये, सरासरी भाव आहे 4200 रुपये. पुढच्या बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 427 क्विंटल. जास्तीत जास्त सोयाबीनचा भाव आहे 4341 रुपये, कमीत कमी भाव आहे 3850 रुपये, सरासरी भाव आहे 4100 रुपये. पुढच्या बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 1000 क्विंटल. जास्तीत जास्त सोयाबीनचा भाव आहे 4400 रुपये, कमीत कमी भाव आहे 3900 रुपये, सरासरी सोयाबीनचा भाव आहे 4150 रुपये. पुढच्या बाजार समिती आहे जालना. आवक आहे 5200 क्विंटल. जास्तीत जास्त सोयाबीनचा भाव आहे 4600 रुपये, कमीत कमी भाव आहे 3450 रुपये, सरासरी सोयाबीनचा भाव आहे 4000 रुपये. शेतकरी मित्रांनो, आज सोयाबीनच्या भावामध्ये चांगली वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज रिसोड बाजारामध्ये सोयाबीनला विक्रमी असा 4710 रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, बघूया येत्या काही दिवसात सोयाबीनच्या भावामध्ये काय वाढ होती. दररोज सोयाबीन आणि कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.